अविद्या, जीवनाबद्दलचे अज्ञान. चार आर्य सत्याचे अज्ञान म्हणजे अविद्या. पहिले आर्य सत्य म्हणजे दुःख. भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, दुःख आर्य सत्य म्हणजे काय? जन्म होणे म्हणजे दुःख आहे. म्हातारपण म्हणजेही दुःख आहे. मरण म्हणजे दुःख आहे. शोक करणे म्हणजे दुःख आहे. रडणे ओरडणे हेही दुःख आहे. पीडित होणे म्हणजे दुःख आहे. चिंतित होणे हेही दुःखाचेच कारण आहे. त्रस्त होणे म्हणजे दुःख आहे. अप्रियाचा संबंधही दुःखदायक आहे. इच्छेची पूर्ती न होणे हेही दुःखदायक आहे. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे पंच उपादान स्कंध दुःख आहे. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान या पंच उपादान स्कंधाने मनुष्य बनला आहे. या पंचस्कंधाची आसक्ती म्हणजेच दुःख आहे. बौद्ध धर्मात स्कंध म्हणजे समूह किंवा ढेर असा होतो. उपादान म्हणजे आधार किंवा पकड. म्हणून पाच उपादान स्कंध म्हणजे पाच असे घटक जे आपल्याला दुःख आणि पुनर्जन्माच्या चक्रात बांधून ठेवतात. थोडक्यात सांगावयाचे म्हणजे पंच उपादान स्कंध दुःख आहे. नमो बुद्धाय. जय भीम सर्वांना.